कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात प्रतिष्ठेची बनलेली कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक व कर्मचारी सहकारी पतपेढीची मतमोजणी प्रक्रिया संपली असून या निवडणुकीमध्ये शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या नेतृत्वाखालील राजर्षी शाहू सत्तारूढ आघाडीने सतराच्या सतरा जागेवर वर्चस्व मिळवत विजय संपादन केला आहे. त्यामुळे मतमोजणी केंद्रावर राजर्षी शाहू सत्तारूढ आघाडीच्या उमेदवार आणि सभासदांनी गुलालाची उधळण करत एकच जल्लोष केला. कोल्हापूर जिल्ह्यातील संपूर्ण शिक्षण क्षेत्राचं लक्ष लागून राहिलेल्या या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये आमदार जयंत आसगावकर यांच्या नेतृत्वाखाली राजर्षी शाहू सत्तारूढ आघाडी तर विरोधी म्हणून दादा लाड यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी सहकारी आघाडी या पॅनलमध्ये मोठी चुरस पाहायला मिळत होती. मात्र सभासदांनी सत्ताधारी राजर्षी शाहू सत्तारूढ आघाडीला कौल देत विजयी केला आहे. महाराष्ट्र हायस्कूल नूतन मराठी शाळेमध्ये पार पडलेल्या मतदानामध्ये एकूण शहाण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के मतदान झालं होतं. हे रात्री झालेल्या मतमोजणीमध्ये सत्तारूढ आघाडीनेच कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक व कर्मचारी सहकारी पतपेढीमध्ये बाजी मारल्याचं चित्र स्पष्ट झालं. बिनविरोधसाठी प्रयत्न सुरू असताना विरोधकांनी ही निवडणूक लादली, मात्र आमच्या सभासदांनी स्वाभिमान दाखवत सत्तारूढ आघाडीलाच विजयी केलं असल्याचं समाधान यावेळी आमदार जयंत आसगावकर यांनी मानलं. त्याचबरोबर त्यांनी सर्व सभासदांचं आभार मानले आहेत.
आज कोजिमाशी पतपिढीमध्ये सतरा शून्य असा जो विजय मिळाला याचं खऱ्या अर्थानं श्रेय जे आहे ते आमच्या सर्व सभासद बांधवांना आणि आमच्या शिक्षण क्षेत्रातले जे आमच्यावरती प्रेम करणारे आहेत या सर्वांना मी देऊ इच्छितोय. आज जर बघितलं तर त्या ठिकाणी बिनविरोधसाठी आम्ही जोरात प्रयत्न केले होते, परंतु दुर्दैवानं त्या ठिकाणी यश मिळू शकलं नाही. आणि या निवडणुकीत जर बघितलं तर विरोधक अगदी खालच्या पातळीवर जाऊन आमदार जयंत आसगावकर यांच्यावरती एकमलमी टीका करणं एवढाच त्यांचा कार्यक्रम होता. परंतु मला अभिमान आहे माझ्या सभासद बांधवांचा की त्यांनी या टीकेवर अजिबात विश्वास ठेवला नाही आणि आमच्यावरती जो दृढ विश्वास दिला त्याबद्दल नक्कीच त्यांना धन्यवाद देतो. येणाऱ्या पाच वर्षामध्ये ही पतपेढी एका वेगळ्या उंचीवर या सभासदांच्या माध्यमातून नेऊन ठेवण्याची भूमिका आम्ही करू, एवढी ग्वाही या निमित्तानं देतो. धन्यवाद.